नमस्कार मित्रांनो, चॅम्पियन्स अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज आपल्याला वारंवार बातम्या येतात न्यूजमध्ये की एकोणीस तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहे. विविध ठिकाणी ग्राउंडची तयारी सुरू झालेली आहे. तर आज आपण बघूया की पिंपरी चिंचवडचं ग्राउंडचं लोकेशन आम्हाला आलेलं आहे की या ठिकाणी ग्राउंड होणार आहे. तर आपण त्या डायरेक्ट लोकेशनवरती आज आपण चेक करूया की ग्राउंडची खरीच तयारी चालू झाली का आणखीन फक्त ह्या सगळ्या अफवाच आहेत. तर चला आपण बघूया की पिंपरी चिंचवडचं ग्राउंड कुठं सुरू होणार आहे, आपण तिकडे जाऊया.
तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी.
आपण आता पोहोचलेलो आहे इंदिरानगर ग्राउंडवरती. तर आपण आता बघू शकता इथं की आतमध्ये तयारी चालू आहे. आतमध्ये या, आतमध्ये आपण बघूया काय काय तयारी चालू आहे. या ठिकाणी ग्राउंड दाखव आहे. तर या ठिकाणी सगळी ग्राउंडची तयारी चालू झालेली आहे. पोलीस भरतीची ग्राउंडची तयारी झालेली आहे पूर्ण चालू, तुम्ही बघू शकता. ह्या ठिकाणी सोळाशेचा ट्रॅक बनवायचं चाललंय, चारशेचा ट्रॅक असेल. आणि या ठिकाणी ग्राउंड, तर हे बोर्ड दाखव. तर इथं बोर्ड बघू शकता तुम्ही, बॅनर वगैरे बनवलेले दिसत आहेत इथं. तर या ठिकाणी बा हे गोळ्यासाठी ब्लॉक आणलेले दिसत आहेत आपल्याला. हे मार्किंगचे बॅनर पण इथं बनवलेले आहेत. तर पिंपरी चिंचवडचं गा ग्राउंड या ठिकाणी घ्यायचं थोडंसं कन्फर्म झालेलं आहे. तर ग्राउंड तुम्ही बघू शकता. आपण तिथं बसलेल्या लोकांना जाऊन विचारूया. तर बघा हे इंदिरानगरचं ग्राउंड आहे. ह्या ठिकाणी पिंपरी चिंचवडची पोलीस भरती होणार आहे. मागच्या वर्षी ग्रुप दोनवरती भरती बघितली होती आपण, पण ह्या वर्षी पिंपरी चिंचवडची भरती याच ठिकाणी होणार आहेत. आपण इथल्या थांबलेल्या लोकांना आपण विचारूया की ग्राउंडची भरती इथंच होणार आहे का.
मुलाकात हो, पूरी हो तेरी हर दुआ, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी. आशाएं खिले दिल की,
बघा या ठिकाणी पिंपरी चिंचवड मुख्यालयाची ग्राउंडची तयारी चालू झालेली आहे. आपण बघू शकतो की हे इंदिरानगरचं ग्राउंड आहे. ह्या ग्राउंडवरती आठ गोळ्याचे ग्राउंड चालू करणार आहेत. आठ ठिकाणी गोळ्याची व्यवस्था केलेली आहे. एक शंभर मीटरचं ग्राउंड त्या साईडला असेल, तिकडे दाखवतो. तर हे अशा पद्धतीने समोर शंभर मीटरचा शंभर मीटरचा एक ट्रॅक असेल आणि आठशे मीटरचा हा पूर्ण अंडाकृती ग्राउंड आहे. अंडाकृती ग्राउंडवरती आठशे मीटरचा ट्रॅक होईल. ते समोर बघू आपण. तर इथं बघा एक दोन तीन पुढे एक चार, आणि तशाच पद्धतीनं एक दोन तीन चार अशी आठ गोळ्याचे ग्राउंड आहेत. शंभर मीटरचा एक ट्रॅक आणि चारशे मीटरचा हा चारशे मीटरचा ट्रॅक आहे. चारशे मीटरच्या ट्रॅकमध्ये काय केलेलं आहे असं I think तर पन्नास पन्नास शंभर आणि शंभर दीडशे मीटरचा ट्रॅक आहे.
खुश हो
सरळ दीडशे, त्या साईडून दीडशे आणि पन्नास पन्नास मीटरचं आर्क आहे. तर अशा पद्धतीनं ग्राउंडची तयारी चालू झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता पिंपरी चिंचवड मुख्यालयाचं ग्राउंड या ठिकाणी होणार आहे, कन्फर्म झालेलं आहे. तर मुलांनो, एकोणीस तारखेपासून ग्राउंड हे कन्फर्म झालेले आहे. विविध ठिकाणी ग्राउंडची तयारी चालू झालेली आहे. तर तुम्हाला आता ढिल्लं बसायचं नाही आहे, आता वेळ आलेली आहे, तयारीला लागा. संधी एवढी एक लास्ट संधी आहे असं समजून तुम्ही तयारी चालू केली पाहिजे. तर ग्राउंडची भरती तुम्ही बघू शकता, ग्राउंडचं कन्फर्म जवळजवळ हंड्रेड पर्सेंट ग्राउंडची तयारी सगळ्यांनी चालू झालेली आहे. भरती एकोणीस तारखेपासून होणारी भरती, तर लोकेशन कन्फर्म झालेलं आहे, तयारीही सगळी झालेली आहे. तर एकोणीस तारखेपासून ग्राउंड सुरू होतील. तर तुम्ही सर्वांनी आता ढिल्लं न बसता तयारीला लागा. ग्राउंडचं लोकेशन कन्फर्म झाले, काही दिवसामध्येच तुमचं ग्राउंड या ठिकाणी सुरू होईल. आता आणखीन दोन तीन दिवस आहेत, ज्यांना पॉसिबल आहे त्यांना येऊन चेक करून या ठिकाणी तुम्ही ग्राउंड जाऊ शकता, बघू शकता, एकदा पळून बघा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. ठीक आहे, thank you.
आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल।